तू येशील का ग तू कोकण किनारी? कोकणचा रानमेवा लाल माती, नखनखतई चांदण पुनवाच्या राती.
बघू शकताय समुद्राचं वातावरण. समोर किल्ला आहे, सिंधुदुर्ग किल्ला. हा
बारीक बारीक आहे अजून मावशी एक टाका.
ही बारीक नाही, ह्याला कोणतरी बारीक म्हणेल, ह्याला बारीक म्हणत नाही.
ना खुशी झाली आहे का इथं मस्तपैकी स्विमिंग पूल देखील आहे. चला चला आता आम्ही निघतोय, चाललोय फिरायला मालवणमध्ये. आता वाजल्यान किती, सध्या साडेबारा वाजल्यान, तुम्ही बघू शकता. आणि आता आमच्या बॅगा वेगा सगळ्या रेडी झालेल्या आहेत आणि मग आम्ही <coughs> निघू. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि शेवटपर्यंत आपले व्हिडिओ बघत राहा. Welcome to my YouTube channel. आता आपण शुभ काम करून निघणार आहे. आपण तर चाललो फिरायला मालवणमध्ये. तर रात्री आता एक वाजला, साडेबारा निघलो, तेवढा अर्धा तास गेला. तर चल गणपती बाप्पाचं नाव जे तीन पोर, गणपती बाप्पा मोरया. चला मित्रांनो, आता आम्ही निघालो जायला. आणि किती किलोमीटर कापू आपण आणि तारकर्ली किती किलोमीटर आहे आपल्याला समजेल. रात्रीचा प्रवास एकदम सावकाश जाऊ, नो रिक्स. आणि आपला दहिसरवरनं भाचा पण येतो विशाल, त्याला देखील घेणार आहे आपण. हे आता विशाल कुठं बघू. चला आता आलो आपण आपल्या भांजीला घ्यायला. रेडी ना तू? चला welcome to विशाल. चला चला तुम्ही पण नाही तुम्हाला टाकून नाही. चला चला सनी, चल सनी. आपले असते असतेच चालले आपण, काही जास्ती रिस्क पण नाही घेऊ शकत, रात्रीची वेळ. तर बघू आता तीन तासात, आता चार वाजल्यात, मानगावला पोहोचू आपण आता. तर बाकीचा पुढचा प्रवास तुम्हाला दाखवूच आपण. आपलं बाकीचं सगळं झोपले तसा फक्त आपलं विशालला मी दोघा जागा आहो, बाकी सगळे टाटले.
आटले.
जागा हो मी पण, तू जागा असते, समित पण जागा आपला. शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला दाखवतो आपण कधी पोहोचणार, किती टायमान ते. रात्रभर ड्रायव्हिंग करून आल्यानंतर आता थोडा थोडा फ्रेश होऊन चाय बी पिऊ, मग नंतर परत गाडी चालवायला लागेल आपल्याला. अजून दीडशे किलोमीटर आहे, दीडशे एकशे साठ काहीतरी असेल. नंतर तुम्ही बघू शकता काजू या झाडाला किती मऊर आलेलं आहे. आणि फायनली आपण कोकणात आल्यासारखं आता खरंच ना आल्यासारखं फील वाटतंच, कारण का पूर्ण झाडं तसंच लाल माती देखील आणि थंडी देखील आहे. खूप मजा येईल जर तुम्ही आता या सीझनमध्ये जर कोकणात येत असाल तर. अजून मित्रांनो बघू शकता मालवण एकशे सोळा किलोमीटर अजून आहे ना. आमचा प्रवास चालूच आहे अजून, काल रात्रीपासून एक वाजल्यापासून चालूच आहे. आता वाजल्यान किती वाजले निशाल?
साडेनऊ.
साडे नऊ झाल्यान, तरी आमची काय गाडी अजून चालूच आहे.
पोचलोय फार्म हाऊस वरती. आता इथे थांबणार आहे आम्ही स्टेला. आणि भरपूर म्हणजे मालवणमध्ये आम्ही पोहोचलेलो आणि आता कारण का आठ ते नऊ तास आम्हाला लागले पोहोचायला. काल रात्री एक वाजता निघलो होतो.
आणि कोकोनटचे दोन बॉक्स आहेत.
चला आता गाडी पार्क करून आतमध्ये जाऊ बंगल्यात.
तनिष, तनिष खोलतो.
पण चला मित्रांनो, बघू आता आतमध्ये जाऊ आपण. आतमध्ये सुपारीची झाडं आहेत, नारळी झाडं आहेत. खूप सुंदर असा फार्म हाऊस आहे. मी इमेजिंग पण नव्हता केला का आपण इथे स्टे करणार आहे. चला तुम्हाला दाखवतो आता पुढे आतमध्ये कसा असेल तो. तो आजूबाजूचा व्ह्यू बघू शकताय तुम्ही, किती भारी आहे. डोंगराच्या बाजूलाच आहे, पाठीमागे डोंगरच आहे. तो यांना खुशी झाली आहे की इथं मस्तपैकी स्विमिंग पूल देखील आहे. चला आता तुम्हाला दाखवता. सगळे उड्या मारा रेडी झाले. <laughs> झालं आठ ते नऊ तास झालं दहा, पण कोणत्या अंगाला पाणी ना, डायरेक्ट उड्या मारा इथं स्विमिंग पूल मध्येच उड्या मारा सगळी. दिवस मरशील उरी अर्पित पावशील तू. काय वा
चला वापस चला पोरांनो, एक एक एक.
हे जा सगळ्या बॅगा काढून घ्या जा. आपण आतमध्ये जाऊन बेडरूम बघू. चला हरी लेट पण थेट पोचलो. पण इथं मेन गोष्ट काय आहे, नेटवर्क नाही आहे. चला नेटवर्क तर आपल्या बाहेर गेल्यावरती भेटेलच. तुम्हाला दाखवू आपण आजच्या दिवसातल्या आपल्या ब्लॉगमध्ये काय काय असणार. चला आता आपण जाऊ मार्केटला, मच्छी बिच्छी घेऊन येऊ. तुम्हाला दाखवू आता तिथे कुठे कुठे मच्छी बघायला भेटेल त्या.
मग कुठे राईट मारू का लेफ्ट?
लेफ्ट मारू.
येशील का ग तू कोकण किनारी, कोकणचा रानमेवा लाल माती, नसले की तई चालय पुनवाच्या राती.
हा आता उतरलो आम्ही. आता मच्छी बघू आपण ना, तुम्हाला मी दाखवतो किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला देखील इथं बघायला भेटतो. जेटीवरनं आतमध्ये जायचा प्रवास आहे. आणि आज आपण खास करून मालवण बीच वरती आलेलो आहे मच्छी घ्यायसाठी. ना आता बारा वाजल्यात, एवढी काही मच्छीवाली नसतील तरी पण मी दाखवतो तुम्हाला. आणि बोटी सुद्धा बघायला भेटतील तुम्हाला. बघा कसं आहे वातावरण, बघू शकताय समुद्राचं वातावरण. समोर किल्ला आहे, सिंधुदुर्ग किल्ला. या जेटीवरनं जायचं तिकीट असेल इथनं जायचं.
आता मार्केटमध्ये आपण मच्छी शोधायला आल्या. सुकवलेले बांगडे, सुकवलेली मच्छी आहे. मार्केटमध्ये मच्छी बघू शकताय तुम्ही.
बांगडे पाहिजे, चांगोशी पाहिजे, चांगोशी देऊ. हे सुरमई हो.
सुरमई छोटे आहेत असे.
छोटे पण ताजे होते एकदम, फ्रोजनचे नाही ते बाबू, एकदम ताजे होत.
हो हो तेच चिंबोऱ्या. किती हजारला ते?
सात आहे, सात.
हजार रुपयाला. हजार रुपयाला सात पीस पापलेटचे.
तुला आठ करून द्याऊया चला.
नाही सुरमई
सुरमईचे त्या अठराशे,
म्हणजे अठराशे. किती किलोची आहे ती? दोन
दोन किलोची आहे.
बघू तुम्ही. आठ आहेत.
ही बारीक नाही, ह्याला कोणतरी बारीक म्हणेल, ह्याला बारीक म्हणत नाही.
पण मच्छी घेतली ती मस्त की साफ करून नेऊ. इथनंच साफ करून देतील. परत संध्याकाळची या आपण मच्छी यायला दुसरी. फायनली आपण एवढी मच्छी घेतलेली आहे. आजचा दिवस आपला झाला.
पोळे
एट्टी फोर आहे. तेरा सबस्क्राईब कितना हुआ है?
अभी कर रहे हुए हैं.
तर गाईज आपला हा भांजा आहे, खूप क्यूट आहे, पण त्याला मराठी येत नाही, तो हिंदीच बोलतो, कारण का त्याचा कसा स्कूलमध्ये सर्व हिंदी फ्रेंड आहेत ना तुझे. हा अर्पित, सब फ्रेंड तेरे कौन से है? हाँ
साने का साने का साने
आ, वो तेरे को पसंद है ना? आ, सही में ना? सही बोल, सही बोल. तेरी मम्मी ने बताया था अर्पित की फ्रेंड है वो. गर्लफ्रेंड है
नाही,
मग काय? ए.
बॅलन्सची गर्लफ्रेंड, बॅलन्सची गर्लफ्रेंड
हाँ नहीं नहीं, वो तेरी ही गर्लफ्रेंड है. चल झूठा, चल झूठा,
ना तुला बॅलन्स यायची आहे.
ए चल झूठा.
Welcome केली आहे.
नहीं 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 ना. आपला बाबू बघू शकताय. बाबू काय घेतले या? हाँ बीबी देखो कैसे रेडी हुई है, लटक लटक के चल रही है <laughs> ना. आता पापलेट फ्राय चालू आहे. हे कुठला हलवा ना अजून हलवा तिकडे अंडी, अजून गावठी चिकन पण चालू आहे, गावठी कोंबड्याचा मटन. फायनली तुम्ही शेवटपर्यंत आपला ब्लॉग बघितला आणि आज पहिला दिवस होता आपला खास मालवणचा. तारकर्ली बीचवरती जायला आपल्याला थोडा लेट झाला. तर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला मित्रांनो, चला बाय बाय.